तुमचं अभिनंदन. खरं तर तुम्ही फार गतीनं काम करताना आम्हाला इथं पाहायला मिळाले, पण आम्हाला एक प्रश्नच पडला की एवढी गती आधी का नाही मिळाली? कारण ज्या सतीश भोसलेंनी इतके अगदी रस्त्याच्या कडेला इतकं मोठं घर आलिशान त्याचं ऑफिस थाटलं होतं, त्यावेळी फॉरेस्ट डिपार्टमेंटकडनं कारवाई का नाही झाली?
फॉरेस्ट डिपार्टमेंटकडनं आमची कारवाई जी केलेली आहे ती आता ही आज जवळपास 3 ते 3.5 तास कारवाई चाललेली आहे. जवळपास 40 जणांचा स्टाफ होता. माननीय विभागीय वन अधिकारी अमोल गरकळे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण कारवाई झालेली आहे. सोबत आमच्या माननीय तहसीलदार शिरूर होते, माननीय API Shirur होते आणि आम्ही योग्य ती कारवाई झालेली आहे. आज जप्त माल केलेला आहे तो आम्ही आता जवळपास 4 तास कारवाई चाललेली आहे.
किती तास ही कारवाई चालली? कारवाईमध्ये किती अधिकारी होते? सविस्तर सांगा थोडं.
आमचे जवळपास 40 जणांचा स्टाफ होता, त्यामध्ये पोलीस होते, वन विभागाचे कर्मचारी होते आणि इतर काही पंच लोक होते. या सर्वांनी मिळून आम्ही ती कारवाई पूर्ण केलेली आहे.
काय काय तुम्ही हस्तगत केलेलं आहे त्याच्यावर?
जे जे सामान घेतलेले आहे ते जप्ती पंचनामामध्ये येणार. ते सगळं काही ते सामान, तो मुद्देमाल जो हस्तगत केलेला आहे तो आम्ही जप्ती पंचनामा
पण यापूर्वी किती वेळा त्यांना नोटीस देण्यात आली होती काय?
नोटीस देण्यात आलेली, जो कायदे नियमानुसार जी कारवाई ती पूर्ण करण्यात आली.
सर, पुढची कारवाई काय होणार?
नाही मात्र notice sir sir sir.
सर, पुढची कारवाई काय होणार आहे नेमकी आता? पुढची कारवाई काय होणार सर? सर?